आपला भिडू.
अपना व्हिडिओ.
सुंदर अशा क्षणी भाऊंचं आगमन, त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष
महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री आणि दिव्यांग विभागाचे अध्यक्ष सन्माननीय बच्चूभाऊ कडू साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्या नेतृत्वाचा एक आशेचा किरण आहे. तर तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आपले भाऊ बच्चूभाऊ कडू साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भाऊंना विनंती की आपण स्थानापन्न व्हायचं या माननीयामध्ये.
सर्वांना विनंती आहे,
आपलं सहर्ष स्वागत. बसून घ्यायचं आहे, बसून घ्यायचं आहे.
हात वरती करायचा आहे आणि भाऊंना अभिवादन करायचं. हात वरती करा एकदा, हात वरती, जोरदार टाळी भाऊंसाठी आपल्या,
हात वरती. आपला व्हिडिओ.
जोरदार टाळी आपल्या बच्चू भाऊंसाठी.
महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री,
हे कळा, हे प्रेम, भाऊसाठीचं प्रेम या निमित्तानं या ठिकाणी आमच्या माण खटाव जनशक्ती पक्षा, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं सर्वच मान्यवर मंडळी आपल्या सर्वांचं मनापासून या निमित्तानं स्वागत आहे. मंचकावरती गर्दी करू नका.
कृपया कृपया स्टेजवरती गर्दी करू नका. सर्व आलेल्या मान्यवरांना विनंती, कृपया स्टेजवरती गर्दी करू.
प्रहार मान खटावच्या या भूमीमध्ये आपलं आगमन आणि आपला खरं तर आगमन दुसऱ्यांदा मसोडमध्ये आणि नंतर दहिवडीमध्ये आपण या ठिकाणी उपस्थित राहत आहात. त्याचप्रमाणे या सातारा जिल्ह्याच्या या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतोय. सर्वच पदाधिकारी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. या कार्यक्रमाचं प्रतिमा पूजन भाऊ आपल्या शुभ हस्ते व्हावं ही विनंती आहे. प्रतिमा पूजन व्हावं आणि या कार्यक्रमाला सुरुवात व्हावी. या निमित्तानं उपस्थित महाराष्ट्राचा बुलंद आवाज आमदार बच्चूभाऊ कडू यांचं आगमन आणि त्यांचं स्वागत आपल्या या मान खटावच्या नगरीच्या वतीनं. जोरदार टाळी. प्रतिमेचं पूजन या निमित्तानं या ठिकाणी मंचकावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन आणि क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून हा या सोहळ्याला या निमित्तानं सुरुवात होते. खरं तर मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. प्रत्येकाला विनंती बसून घ्यायचा आहे. या ठिकाणची गर्दी कमी करा, प्रत्येकाला बसून घ्यायचा. माझ्या पोलीस बांधवांना विनंती आहे, त्या ठिकाणची गर्दी कमी करून घ्यावी. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं नाव या ठिकाणी घेतलेले आहेत. आमचा सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यामधून आलेले सर्वच पदाधिकारी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत. सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू आपलं या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतोय. या निमित्तानं प्रतिमा पूजन झालेलं आहे. या कार्यक्रमाचा सुंदर असा क्षण या मान खटावच्या असणाऱ्या ऐतिहासिक दहिवडी नगरीमध्ये संपन्न होतोय. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक.